आणि आता बातमी आहे शिर्डीतून धमकीच्या मेल नंतर शिर्डीत साई भक्तांच्या सुरक्षेची काळजी घेण्यात येते. प्रवेशद्वार आणि दर्शन रांगांवर करडी नजर ठेवण्यात आली आहे. त्याचबरोबर साई मंदिर पाईप बॉम्बने उडवून देण्याची धमकी देण्यात आली होती. आज शिर्डीत साई भक्तांची मोठी गर्दी झाली आहे. सुरक्षिततेचा उपाय म्हणून परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तर साईबाबा संस्थान याला धमकी देण्यात आली होती. धमकीचा मेल आल्यानंतर पोलीस यंत्रणा सतर्क झालेली आहे. त्यानंतर आता शिर्डीत साई भक्तांच्या सुरक्षेची काळजी घेण्यात येते. प्रवेशद्वार आणि दर्शन रांगांवर करडी नजर ठेवली जाते. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जयेश सावंत. जयेश, धमकीच्या मेल नंतर शिर्डीत साई भक्तांच्या सुरक्षेची काळजी घेण्यात येते. प्रवेशद्वार असो, दर्शन रांगांवर असो, करडी नजर ठेवली जाते. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच या ठिकाणी जे आहे शिर्डी साईबाबा संस्थानला उडून देण्याच्या धमकीचा मेल आल्यानंतर एकच खळबळ उडाली होती आणि त्यानंतर प्रशासन हे अलर्ट मोडला आलेलं आहे. आणि या ठिकाणी जे आहे की शिर्डी साईबाबा संस्थान सुरक्षा व्यवस्थेकडून असेल, त्याचबरोबर पोलीस प्रशासनाकडून असेल, या ठिकाणी भक्तांची जी आहे ती आता या ठिकाणी सर्व ठिकाणी ती तपासणी सुरू झालेली आहे. या ठिकाणी जे साई भक्त आहेत मोठ्या प्रमाणात शिर्डीत येतात आणि या पार्श्वभूमीवर जी नवीन दर्शन रांग आहे, नवीन संकुल आहे, या ठिकाणी प्रवेशद्वारावरच शिर्डी संस्थांच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांकडून महिला आणि पुरुषांच्या दोघांची कडक तपासणी केली जात आहे.
जी,
कुठलाही संशयास्पद वस्तू किंवा इसम आढळल्यास त्याची चौकशी या ठिकाणी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली जाते आहे. आणि
धन्यवाद जयेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. सध्या सुरक्षिततेचा उपाय म्हणून परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तर साईबाबा संस्थानला धमकीचा मेल आल्यानंतर पोलीस यंत्रणा आता सतर्क झाली आहे.